राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आपल्या पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब आणि आपल्या मंगळवेढ्याचे तालुक्याचे आमदार समाधान दादा आवताडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही प्रचार रॅली काढली आणि त्यांचा संपूर्ण कार्यात आमच्या सहभागी आहेत आणि जनतेचा सुद्धा प्रचंड प्रतिसाद आम्हाला दिसून येतोय. आणि या सर्व प्रचार रॅलीतून आम्हाला असं दिसून आलं की 21 तारखेचा गुलाल नक्की आपलाच.
आता वार्डामध्ये फिरत असताना कुठल्या कुठले तुम्हाला अशी
प्राथमिक सुविधांसाठी पहिल्यांदा प्राधान्य असणार आहे की ज्या ठिकाणी बरेच रस्ते किंवा पेवर ब्लॉक निघालेले दिसले, काही गटारी तुंबलेल्या दिसल्या आणि काही ठिकाणी पाण्याच्या थोड्या समस्या दिसून येतात. मग पहिल्यांदा आपण मंगळवेढा शहरासाठी प्राथमिक सुविधांसाठीच सुरुवात करणार आहे आणि मग त्यानंतर आपले सगळे विजन आहे विकासासाठी, जे स्मारक बसवेश्वर स्मारक आहे, चोखामेळा स्मारक पूर्ण करण्यासाठी, त्यानंतर एक उर्वरित कामे जी नाट्यगृहाची आहे, ज्या ठिकाणी सगळ्या जनतेसाठी आपल्याला मनोरंजनात्मक कार्यक्रम उपलब्ध करून देण्यासाठी नाट्यगृह पूर्ण करणार आहे. त्यानंतर स्पर्धात्मक आपण मुलांसाठी भविष्याचा आपला सगळ्या मंगळवेढा शहरातनं चांगले अधिकारी बनून बाहेर पडावे यासाठी आपल्याला पुण्याच्या किंवा मुंबईच्या अशा ऑनलाईन किंवा त्या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावं लागतं किंवा क्लासेस लावावे लागतात आणि त्या आपण स्पर्धा परीक्षा केंद्राच्या माध्यमातून आपण मंगळवेढ्यामध्ये ते एक विजन आहे की आपल्या मंगळवेढ्यातील जास्तीत जास्त अधिकारी बाहेर कसे पडतील आणि त्यांना वातावरण कसं चांगलं तयार होईल यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र केलंय. त्यानंतर आरोग्याच्या बाबतीत आपण इस्पितळांच्या मध्ये 100 बेडची सुविधा करणार आहे आणि नगरपालिकेच्या शाळांमध्ये आमदार साहेबांच्या मार्गदर्शनातून किंवा प्रेरणेतनं एक 14 कोटी एवढा निधी आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एक चांगली सुसज्ज अशी इमारत मुलांसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये बेंचेस, ई-लर्निंगची सुविधा ज्याच्या माध्यमातून आपल्याला लहान मुलांना पहिलीपासून कॉम्प्युटरचं ज्ञान मिळणार आहे, म्हणजे जी आता काळाची गरज आहे ती आमदार साहेबांच्या पूर्ण होणार आहे. जे असे अनेक विजन आहेत ते घेऊन आम्ही ही निवडणूक लढवली.
केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे आणि पंढरपूर मंगळवेढामध्ये देखील भाजप आहे, तसंच मंगळवेढ्यामध्ये देखील भाजप नगर परिषद प्रमुख होणार आहे का?
हो, अर्थातच, कारण भाजपची सत्ता आहे. आपण बघतोय की केंद्रात भाजपच्या लाडक्या बहिणीचा खूप मोठा आपल्याला सहभाग आहे. तसेच युवकांसाठी सुद्धा, शेतकऱ्यांसाठी सुद्धा राज्यामध्ये अनेक योजना राबवल्या गेलेल्या आहेत. समृद्धी योजना असेल, सुकन्या योजना असेल, महिलांसाठी अर्ध तिकीट असेल, म्हणजे या सगळ्या सुविधा योजना आपल्याला भारतीय जनता पार्टीकडूनच मिळत आहेत आणि त्या अनुषंगानेच आपला नगराध्यक्ष पद हा जे भारतीय जनता पार्टीचा आहे, नक्कीच त्या ठिकाणी सर्व जनता आपल्याला निवडून देणार आहे. सगळ्या जनतेचा पूर्ण प्रतिसाद आपल्याला आहे, पाठिंबा आहे, त्यामुळं कमळ आपलं.
लाडकी बहीण म्हणून मतदारांना काय आव्हान करणार?
लाडकी बहीण.
दोन मिनिटं 2 मिनिटं जास्त.
ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि त्यामध्ये लाखो लाडक्या बहिणींचा जो सहभाग आहे, त्यांना एक आधार मिळालेला आहे आणि त्या आधाराची जाणीव ठेवून प्रत्येक महिला ही भारतीय जनता पार्टीलाच पाठिंबा देणार आहे.
लाडकी बहीण म्हणून महिलांसाठी पहिलं काम काय करणार निवडून आल्यावर?
लाडकी बहीण म्हणून आमदार साहेबांनी जसं सांगितलं की ते माझ्या पाठीशी एक लाडक्या बहिणीच्या सारखे उभे आहेत आणि याच्यातून महिला सक्षमीकरण म्हणून मला त्या खुर्चीवर बसवलं जाणार आहे आणि त्या महिला सक्षमीकरणासाठी मी महिलांना सर्वप्रथम ज्या बचत गटाच्या महिला आहेत, ज्या काहीतरी करण्यासाठी धडपडत आहेत, त्यांना बचत गटाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देणार, कमी व्याजदरामध्ये आपण कर्ज उपलब्ध करून देणार.
खर तर आज तुमच्यासाठी आमदार आवताडे सुद्धा रस्त्यावर उतरले होते, गल्लोगल्ली होते. काय भावना होती मनात?
जसं त्यांनी आता सांगितलं की माझ्या पाठीशी ते एक लाडके बहिणी म्हणजे लाडके भाऊ म्हणून एक खंबीरपणे उभे आहेत, तिथंच लाडक्या बहिणीसाठी त्यांनी रस्त्यावर येऊन माझ्या पाठीशी प्रचार करण्यासाठी या ठिकाणी आले होते.
धन्यवाद ताई.